गुड इव्हिनिंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी बऱ्याच माझ्या ज्या काही आशा स्वयंसेविका मैत्रिणी आहेत त्यांनी मला कमेंट करून पाठवलं की ताई, आपली जी काही VHSNCची किंवा VHNSCची बैठक आपण दर महिन्याला घेतो, तर त्याच्या प्रोसिडिंगचा व्हिडिओ वगैरे बनवा. तर त्यांची ही कमेंट विचारात घेऊन मी जानेवारी 2025मध्ये कशाप्रकारे VHNSCची किंवा VHSNCची म्हणजे ग्राम आरोग्य पोषण व स्वच्छता समितीची बैठक घ्यायची किंवा कशाप्रकारे कुठल्या टॉपिकवरती या बैठकीमध्ये चर्चा वगैरे आम्ही उद्या करणार आहोत किंवा कुठल्या टॉपिकवरती तुम्ही तुमच्या भागातील समस्या विचारात घेऊन किंवा तुमच्या भागातील कुठल्या प्रकारच्या कामे तुम्ही किंवा कुठल्या प्रकारचे टॉपिक या VHSNCच्या बैठकीमध्ये चर्चित म्हणजे चर्चा करणार आहात, त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओमधून स्किप करू नका. आम्ही अशा प्रकारची VHSNCची बैठक उद्या घेणार आहोत व पुढील टॉपिकवरती चर्चा देखील करणार आहोत. तर बघा, VHSNC proceeding ग्राम आरोग्य पोषण स्वच्छता समिती. आज दिनांक 17/1/2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालय वीट या ठिकाणी ग्राम आरोग्य पोषण व स्वच्छता समितीची मासिक आरोग्य सभा भरवण्यात आली व त्यामध्ये पुढील विषयांवरती चर्चा करण्यात आली. तर ताई, जर हा व्हिडिओ व्यवस्थित दिसत नसेल किंवा लिहिलेली माहिती व्यवस्थित दिसत नसेल तर हीच माहिती तुम्हाला या चॅनलच्या कम्युनिटी बॉक्समध्ये नक्की पाहायला मिळेल, त्यासाठी कमेंट नक्की करा. तर बघा, कुठल्या विषयांवरती चर्चा करण्यात आली तर ग्रामपंचायत भेट व गावातील दुर्लक्षित क्षेत्राला भेट, जन्ममृत्यू रजिस्टर पाहणी, TCL उपलब्ध साठा व साठवणूक पद्धती रजिस्टर पाहणी अंतर्गत रस्ते, गटारी, डास उत्पत्ती स्थाने, पाईप गळती व हॉल गळती पाहणी. तर अशा प्रकारे जे काही आपल्या जन्ममृत्यूचं रजिस्टर आहे त्याची पाहणी किंवा TCLचा उपलब्ध साठा किती आहे, तो एक्सपायर वगैरे तर झाला नाही किंवा येणाऱ्या दिवसांमध्ये तो किती प्रमाणात पुरणार आहे, अशा प्रकारची पाहणी या रजिस्टरांची पाहणी करण्यात आली. त्याचप्रमाणे रस्ते असतील, अंतर्गत रस्ते असतील किंवा गटारे असतील यांचं व्यवस्थापन व्यवस्थितरित्या होतं आहे का यासाठी देखील पाहणी करण्यात आली. त्याचप्रमाणे जे काही डासांची उत्पत्ती स्थाने आहेत किंवा पाईप म्हणजे दररोज डेली वॉटरचा जो काही डेली वॉटर सप्लाय होत आहे तर त्याची पाईप गळती वगैरे तर नाही किंवा वॉल गळती नाही ना यासाठी देखील पाहणी करण्यात आली. तर अशा प्रकारे ग्रामपंचायत भेट व गावातील दुर्लक्षित क्षेत्राला भेट या टॉपिकवरती चर्चा करून प्रत्यक्ष त्या क्षेत्रांना भेटी देखील आम्ही उद्या देणार आहोत. तर तुम्ही देखील अशा प्रकारे VHSNCच्या प्रोसिडिंगमध्ये हा टॉपिक लिहू शकता. तर त्याचप्रमाणे बघा, कुष्ठरोग निवारण सप्ताह कार्यक्रमाचे नियोजन सादर करणे. तर 30 जानेवारी ते 5 फेब्रुवारी या सप्ताहात कुष्ठरोग आजार उपचार व प्रतिबंध याविषयी जनजागृती कार्यक्रमाची तारीख निश्चित करणे. तर या सप्ताहात <clears throat> आरोग्यसेवक, सेविका, आशा व अंगणवाडी कार्यकर्ती बरोबर जाऊन संशयित कुष्ठरोगां रुग्णांचा शोध घेतील व वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत रोगनिदान आणि निश्चिती करतील. तर हे जे काही 30 जानेवारी ते 5 फेब्रुवारी या दरम्यान हा सप्ताह म्हणजे जो कुष्ठरोग आजार आहे त्यावरती उपचार व प्रतिबंध याविषयी जनजागृती रॅली देखील आम्ही काढणार आहोत. त्याचप्रमाणे जे काही संशयित कुष्ठरुग्ण आहेत तर त्यांच्यापर्यंत जाऊन प्रत्यक्ष व्हिजिट देऊन त्यांचं वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत रोगनिदान आणि निश्चिती करणार आहोत. तर त्यापुढील टॉपिक की ज्यावरती आम्ही उद्या चर्चा करणार आहोत तो म्हणजे राष्ट्रीय जंतविरोध मोहिमेबाबत माहिती नियोजन आणि सादरीकरण. जंतविरोधी मोहिमेच्या कालावधीत आरोग्य सेवक, सेविका, आशा व अंगणवाडी कार्यकर्ती यांनी अंगणवाडी व प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा यांना लाभार्थ्यांच्या वयोगटाप्रमाणे भेटी देऊन जंतविरोधी गोळ्यांचे वाटप करावे. समिती सदस्यांनी अंमलबजावणीत येणाऱ्या अडचणी दूर करावे. तर ज्या काही आपण 1 ते 19 वर्ष वयोगटातील मुलांना जंतनाशकच्या गोळ्या वगैरे वाटप करत असतो, तर त्यासाठी आम्ही <clears throat> जे काही नियोजन आहे तर त्याबद्दल देखील या VHSNCच्या बैठकीमध्ये त्याचं अवलोकन करणार आहोत किंवा हा टॉपिक आम्ही या महिन्यामध्ये घेणार आहोत हे देखील समितीच्या सदस्यांना सांगून त्यांची मदत याच्या अंमलबजावणीसाठी मिळवणार आहोत. तर त्यानंतर बघा, बांधलेली घरकुले व उर्वरित बांधकामाचा आढावा. तर जी काही घरकुल योजना आहे तर त्यामध्ये <clears throat> जे काही घरकुले बांधलेले आहेत तर त्याचा जो काही आढावा आहे तो ग्रामसेवक यांनी या बैठकीत सादर करायचा आहे. त्याचप्रमाणे शौचालयाच्या बांधणीचा आढावा देखील व गाव हे हागणदारीमुक्त होऊन 100% शौचालयाचा वापर करण्यासाठी जनजागृतीची रॅली देखील आम्ही या महिन्यामध्ये काढणार आहोत. तर अशा प्रकारचा टॉपिक देखील या VHSNCच्या किंवा ग्राम आरोग्य व पोषण स्वच्छता समितीच्या बैठकीमध्ये आम्ही चर्चिणार आहोत. तर त्यापुढचा टॉपिक म्हणजे मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू समारंभात मातांचे प्रबोधन करणे. तर आशा व अंगणवाडी कार्यकर्ती यांनी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन अंगणवाडीमध्ये करावे. तसेच उपस्थित मातांना PPIUCD नवीन तांबीविषयी व तातडीच्या प्रसंगी वापरावयाच्या गर्भनिरोधक गोळ्यांविषयी माहिती द्यावी. तर अशा प्रकारचं हळदी कुंकवाचा कार्यक्रम आम्ही लवकरच ठेवणार आहोत व त्याची माहिती देखील आम्ही समितीस दिलेली आहे व जास्तीत जास्त प्रमाणात महिला गरोदर असतील, स्तनदा असतील किंवा इतर महिला असतील त्या या हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये जमा करून त्यांना जी काही गर्भनिरोधक साधने आहेत, तात्पुरती किंवा कायमस्वरूपाची जी काही गर्भनिरोधक साधने आहेत त्यांची देखील माहिती आम्ही देणार आहोत. तर त्यानंतर बघा, मौखिक आरोग्य दिनाचे नियोजन सादर करणे व मौखिक स्वच्छता दंतक्षय प्रतिबंध उपाय. तर 5 फेब्रुवारी या दिवशी आम्ही आरोग्य सेवक यांनी 5 फेब्रुवारी रोजी साजरा करावयाच्या मौखिक आरोग्य दिन म्हणजे हा जो 5 फेब्रुवारीला मौखिक आरोग्य दिन येणार आहे त्याविषयी देखील आम्ही हा दिन साजरा करणार आहोत म्हणून या समितीस आम्ही अवगत केलेला आहे व आशा आणि अंगणवाडी कार्यकर्ते यांनी ग्रामस्थांच्या उपस्थितीसाठी देखील प्रयत्न करायचे आहेत. तर आम्ही घरोघरी जाऊन या कार्यक्रमासाठी लोकांनी यावं व उपस्थित राहावं आणि आपलं मौखिक आरोग्य कशा प्रकारे राखता येईल किंवा जे काही कॅन्सर वगैरे तोंडाचं होतो त्यापासून कशा प्रकारे आपण वाचू शकतो, यासाठी या दिवशी या दिनाचं आम्ही नियोजन करणार आहोत. तर त्यानंतर बघा, महिला आरोग्य दिनानिमित्त महिला आरोग्य तपासणी शिबिराचे नियोजन करणे 26 फेब्रुवारी. तर 26 फेब्रुवारी हा दिवस महिला आरोग्य दिन आहे. तर या दिवशी आम्ही हा दिन साजरा करायचा आहे. महिला आरोग्य दिनाच्या वेळी याविषयी समितीस अवगत करावे. आशा व अंगणवाडी कार्यकर्ते यांनी महिलांच्या उपस्थितीसाठी प्रयत्न करावेत. वैद्यकीय अधिकारी यांनी या दिवशी महिलांची आरोग्य तपासणी करून शिबिराचे नियोजन करावे. तर अशा प्रकारे आम्ही या जानेवारी तुम्ही पाहून घेऊ शकता, जानेवारी 2025ची VHSNC किंवा VHNSCच्या बैठकीचं प्रोसिडिंग अशा प्रकारे लिहिलेलं आहे व अशा प्रकारे ही बैठक आम्ही उद्या घेणार आहोत. तर तुम्ही ही बैठक व्यवस्थितरित्या याचा स्क्रीनशॉट मारून तुम्ही देखील घेऊ शकता किंवा तुमच्या म्हणजे भागातील कुठले टॉपिक महत्त्वाचे आहेत किंवा कुठल्या टॉपिकवरती तुम्ही ही बैठक घेऊ शकता, तर यानुसार तुम्ही ते लिहू शकता. तर त्यानंतर बघा, या पानावरती देखील अतिशय महत्त्वाचे दिन आहेत की जे आपण सेलिब्रेट करणार आहोत. तर आरोग्याशी संबंधित असणारा मौखिक आरोग्य दिन 5 फेब्रुवारी आणि महिला आरोग्य दिन 26 फेब्रुवारी. ही जर माहिती तुम्हाला आवडली तर तुमच्या इतर आशा स्वयंसेविका मैत्रिणी असतील किंवा तुमच्या अंगणवाडी ताई वगैरे असतील त्यांना देखील अशा प्रकारची बैठक घ्यावी लागते किंवा याचं प्रोसिडिंग लिहावं लागतं. त्यांच्यापर्यंत या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा आणि कमेंट नक्की करा की कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ हवे आहेत. धन्यवाद.